श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते श्री स्वामी समर्थांच्या सुंदर अशा अनुभवांच्या या चॅनलमध्ये. प्रत्येक स्वामी भक्त असा आहे की स्वामींच्या सेवेमध्ये लीन झालेला आहे, त्यामुळेच तर स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर हे नेहमी राहतात. स्वामींचं एकच वाक्य आहे ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी तर राहतातच, त्याचबरोबर प्रत्येक स्वामी भक्तांचा स्वामींवर एवढा विश्वास आहे की माझे स्वामी मला प्रत्येक संकटात येऊन वाचवणार आहेत आणि त्याच विश्वासाला स्वामी खरे उतरत आहेत. कारण स्वामींच्या सेवेत आलेला एकही सेवेकरी असा राहत नाही की त्याच्या आयुष्यात स्वामींनी चमत्कार केलेले नाहीत. आपले काम फक्त आहे की आपण स्वामींचे चमत्कार, स्वामींनी जे आपल्या आयुष्यात केलेले सुंदर सुंदर चमत्कार आहेत ते लोकांना सांगायचे आहेत. बाकी स्वामीच पाहून घेणार आहेत की कोणाला सेवेमध्ये घ्यायचं, कोणाला सेवेमध्ये घ्यायचं नाही, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय कोणीच स्वामींच्या सेवेमध्ये येत नाही. साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी प्रत्येक भक्त स्वतः त्याची निवड केलेली आहे. त्यामुळेच तर एखाद्या भक्ताने थोडी जरी सेवा केली किंवा असे देखील अनुभव आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये न आलेल्या लोकांनी देखील फक्त स्वामींचं नाव घेतलं, स्वामींना सांगितलं की या संकटातून मला बाहेर काढा, त्या संकटातून स्वामींनी बाहेर काढलेलं आहे आणि त्यानंतर त्यांना देखील स्वामींविषयी विश्वास वाढलेला आहे आणि ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत. म्हणजे असे अद्भुत असे स्वामींच्या सेवेत आल्यानंतर प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात वेगवेगळे चमत्कार हे झालेले आहेत. आणि हेच स्वामींनी दिलेले अनुभव, प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात झालेले चमत्कार आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. स्वामींची लीला काय आहे हे प्रत्येक अनुभवात खूप काही शिकायला देखील भेटत असते. स्वामी आपल्या भक्तांसाठी कसे वेगवेगळे चमत्कार करतात, पण आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून बाहेर हे नक्कीच काढत असतात. आणि हा चमत्कार होतो तो सेवेचा, भक्तीचा आणि स्वामींवर असलेल्या विश्वासाचा. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर आजचा अनुभव एका ज्या ताईंचा आहे तर त्या ताई या जी बीड जिल्हा येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींनी सुंदर असे अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दात. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
हा, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का?
हो हो आहे की. अनुभव शेअर करायचा आहे का तुम्हाला?
हो.
हं हं हं. नाव सांगायचंय का ताई?
नाही ताई, मी आधी दोन अनुभव सांगितले होते.
हो ना, सांगितलेत की तुमचा आवाज आहे ओळखीचा, पण आता तुम्ही अनुभव सांगणार आहे म्हणून विचारलं नाव सांगणार आहे.
आणखी नाही ताई, ज्यावेळेस स्वामी मोठा माझं स्वप्न पुरं करते ना त्यावेळेस सांगणार मी ना माझं.
बरं, चालेल. आणि मग जिल्हा तालुका काय सांगताय का ते पण नको?
जिल्हा बीड, तालुका आष्टी.
बरं बरं चालेल. काय काय आले अनुभव ताई?
ताई अनुभव असा होता, अनुभव आलेला एक एक दीड महिना झाला असेल नाही तर लय.
हां हां हां.
दिवाळीचा मला वाटतंय भाऊबीज होऊन भाऊबीज होऊन दहा पंधरा दिवस झाले असते ना. असं सहज मी माझ्या आईकडे जायची मला लई इच्छा होती, पण मी काय गेली नाही, मला पाठवलं नाही घरच्यांनी.
हां हां.
घरच्यांनी पाठवलं नाही, मी शांत झाली. म्हणलं आता जाऊन दे, परत कधीतरी जाता येईल. ते म्हणले ह्या सणांना पुढच्या सणाला पाठवतो.
हां हां.
बर म्हणलं चालतंय. मग मी काय केलं, मग दिवस असंच पुढे गेले. मग काय अचानक आईचा फोन आला,
हं.
म्हणजे काय चाललंय, मी असं सहज विचारलं, तिने काय मला सांगितलं नाही काय नाही.
हां.
काय चाललंय काय नाही काय तिने सांगितलं नाही, ती लपवत होती. म्हणले मग माझी बहीण बोलली, म्हणले काय नाही अखेने पायावर तेल पाडून घेतले म्हणली.
अरे बापरे! तेल गरम तेल?
हा हा
गरम तेल?
हा दिवाळीचा स्वयंपाक करत होती ना, मग करंजा तळत होती, ते काहीच तिने केलं नव्हतं ना मी आली नाही म्हणून.
हां हां हां.
मग ती करत होती असंच, म्हणलं जाऊन दे. मग नंतर ना तिने घेतलं पाय, ते तेल तिच्याकडून पडलं चुकून पायावर, सगळा पाय भाजला.
अरे
पाय भाजला आणि मग तिने काय सांगितलं नाही. मग माझ्या बहिणीने सांगितलं मला असं असं झालंय म्हणून.
हां हां.
मग झालंय म्हणलं दाखव, मी व्हिडिओ कॉल केला, बघितलं तर ती काय सांगा ना, म्हणजे काय नाही थोडंच लागलंय भाजलंय असं तसं काहीच नाही बोलली.
हां हां.
मग बोलली, मग ती म्हणली अगं काय तुला खोटं सांगते, तिला बरं चांगलं भाजलंय म्हणली. मग म्हणलं बरं आहे, मी येईन म्हणलं काय दिवसांनी भेटायला.
हां हां.
मग तसं झालं आणि असंच दिवस चाललं पुढं. मग मला मिस्टरांना सांगितलं तर ते काय मला नेईनातच भेटायला.
अरेच्या! तर त्यांना तुम्ही सांगितलं नव्हतं का आईला तुमच्या तेल भाजलेलं आहे म्हणून?
त्यांना सांगितलं ना, पण त्यांना वाटलं इथं थोडंच असेल काय, असं काय जायचं गरज आहे.
हां, हां.
मग त्यांना थोडंच वाटलं.
हं.
पण असंच गेलं सकाळ दहा दिवस गेले असते ना असेच.
हां.
दहा दिवस झाले मग परत फोन केला तर ते म्हणले अगं मला सगळे भेटून चालले, तू कधी येते?
अरे बापरे! हां, मग?
म्हणले सगळे, म्हणलं कोण कोण आलं गं? म्हणले अगं सगळे आले, मामा मावशी सगळे आल्यात, आजी.
हां.
बर म्हणलं मी येते का, थांब जरा म्हणलं येते, यांना सुट्टी नाही, मग कामात वेळ मिळाला की मी येते.
हां.
मी त्यांच्या संग त्यांना विचारलं तरी ते म्हणले नाही जायचं नाही जायचं, ते काहीच बोलले नाहीत.
हां, हां.
मग ताई त्याच्या मी आठ दिवस मी चिडले ना, राग आली, म्हणलं आता सगळे भेटून आले तरी मला हे जाऊन द्यायना.
हां.
मी बोलणंच बंद केलं, म्हणलं मला बोलायचंच नाही आता म्हणलं.
हां, हां.
आणि मी गेली मग बोलली आणि ते आठच दिवस झाला असेल, मग म्हणलं आता काय ते करते ते स्वामी. मग स्वामींना ना
हं.
म्हणलं स्वामी मला काय पण आता काहीच तुम्हीच माझी मदत करा, मला माझ्या आईला कसल्या परिस्थितीत भेटायचं ते.
हां, हां.
मला राहायचं नाही म्हणलं, मला लय दिवस तिथे एक दिवस का होईना पण मला जायचंय म्हणलं.
हां, हां.
मला तुम्हीच आता न्या म्हणलं.
हां.
आणि बघा ना त्या दिवशी ताई मी पारायण चालू केला, म्हणलं स्वामी जर तुम्ही नाही करणार तर मग पारायण चालू केला.
हां.
आणि पारायणाचा पहिलाच दिवस मी संकल्प घेतला आणि दुसऱ्या दिवशी मिस्टर म्हणले चल तुला यायचंय का.
अरे वाह! <laughs> किती दिवसाचा संकल्प घेतला होता?
पारायण म्हणजे चालूच केलं तर एकच दिवस आधी.
अरे वाह! म्हणजे तुम्हाला आईकडे जाण्यासाठीच तुम्ही सेवा चालू केली होती का?
हा म्हणलं मला काय सांगायचं नाही, मला कसल्या परिस्थितीत तुम्हाला पाठवावंच लागेल म्हणलं.
हां, हां, हां. अरे वाह!
दुसऱ्या दिवशी मिस्टर म्हणले चल तुला यायचं, दत्त जयंतीच्याच दोन दिवस आधी.
अरे वाह! म्हणजे एकच दिवस सेवा केली आणि लगेचच अ, घेऊन निघाले मिस्टर तुम्हाला.
हा लगेच दुसऱ्या दिवशी मिस्टर म्हणले चल तुला यायचंय का, चल आज सुट्टी, चल जाऊन येऊ. म्हणलं हा चला मला यायचंय.
<laughs> किती छान आहे ताई. म्हणजे स्वामींना बघा ना, तुम्ही सांगितलं आणि प्रत्येक गोष्ट पूर्णच झाली तुमची.
हा म्हणजे असं स्वामी प्रत्येक गोष्ट पूर्णच करतात, मनापासून इच्छा मागितली ना स्वामींपाशी स्वामी सगळं देतात.
हो ना, हो ना.
आणि लगेच बाई राहिली पण नाही, मी एकच दिवस म्हणले तर मी एक दुसऱ्या दिवशी लगेच माघारी पण आले, कारण दुसऱ्या दिवशी दत्त दत्त जयंती होती ना.
हां, हां, हां.
हा मग माघारी आले लगेच.
हां, हां.
पण मला तेवढ्या याच्यात स्वामींनी एकाच दिवसात प्रचिती दिली.
हो ना, हो ना. किती छान ताई. मग आईला आहे का बरं आता तुमच्या तब्येत आहे का चांगली?
हा आता तिचा पाय पूर्णपणे बरा झाला आता.
हां, हां, हां.
हम्म.
बरं, बरं.
खूप.
इतकं म्हणजे ना जेवढं करून एवढं कमीच आहे.
हो ना, हो ना. काय काय सेवा करता तुम्ही दररोज ताई?
काय नाही ताई, फक्त स्वामींचं दर्शनच घेते, दुसरं काहीच नाही माझी पण त्यावर.
हां, हां, हां.
लय तर लय एक तारक मंत्र एकदा आणि स्वामींना मुजरा करायचं सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून या यायचं, पाया पडायचं आणि कामाला सुरुवात.
हां. अरे वाह! म्हणजे तेवढी सेवा तुमची मनापासून स्वामींपर्यंत पोहोचतेय ताई.
हम्म. हम्म. पण आता अलीकडे एवढ्या दहा पंधरा दिवसात ताई मनात येतं स्वामींची सेवा करू, पण वेळच मिळेना. असं निगेटिव्हिटीच तयार होती मनात, कशामुळे काय कळेना.
नामस्मरण करता ना तुम्ही स्वामींचं?
करती.
हां, हां. म्हणजे काम करत करत पण श्री स्वामी समर्थ म्हणता का विशेष?
हा, काम करत करतच म्हणते, पण आता एवढ्या सात आठ दिवसात जास्तच निगेटिव्हिटी मनात. म्हणजे आपण म्हणलं ना असं करायचं स्वामींची सेवा तीन अध्याय वाचायची, पण वेळ असं होतं की ती वेळ म्हणता म्हणता ती वेळ कधी निघून जाते हेच कळत नाही.
<chuckles> स्वामींना जर एखाद्या भक्तांकडून सेवा करून घ्यायची असेल ना ताई, तर ते पाहिजे तेवढी सेवा करून घेतात. त्याच्या होईल एवढं नामस्मरणाकडे भर द्या ताई. नाही काही सेवा जमली तरी हरकत नाही ताई.
हा, मग तीच करते मी. तरी पण मी त्यांना रोज म्हणते माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, आजचा दिवस तुमच्या सेवेत जाऊन द्या, पण काय त्यांच्याच मनात काय आहे तीच कळत नाही आता.
स्वामी घेत असेल कदाचित वेळ नाही माझ्या लेकराकडे, मुलीकडे. त्याच्या
हा, तसंच काय म्हणून.
त्याच्यामुळे स्वामी करून घेत नसतील. नाहीतर स्वामींना जर एखाद्या भक्तांकडून सेवा करून घ्यायची असली की ते लगेचच त्या भक्तांच्या मनात आणतात, ही सेवा कर की उपवास कर, गुरुवार कर किंवा गुरुचरित्राचं पारायण करात कर असं.
नाही नाही ताई, ऐका ना, त्यातली एक सेवा मात्र माझ्याकडून नक्की करून घेतली स्वामींनी,
हां, बोला. कोणती हो?
गुरुवार करण्याची. मी वाच आधी नाही वाचत, मी अकरा गुरुवार नाही करत, फक्त गुरुवार धरलं.
हां, हां, हां. अरे वाह! म्हणजे बघा ना एखाद
जसं नवीन वर्ष चालू झालं ना, नवीन वर्षापासून पहिल पहिला गुरुवार चालू केलं.
हां, हां. अरे वाह! बघा ना मग स्वामींना जर सेवा करून घ्यायची असेल ना, तर ते मनामध्ये इच्छा जागृत होते की आपण हे करावं. तर तुमच्या मनात तर आलंच असेल की आपण गुरुवार उपवास करावा.
हा, मी तेवढीच सेवा आता मग जसं वर्ष चालू झाले ना तसं फक्त मी गुरुवारच धरते आता, दुसरं काहीच नाही.
हां, हां. त्यामुळे काही काळजी करू नका ताई. तुमच्याकडून जेवढी स्वामींना सेवा करून घ्यायची आहे ना, तेवढी स्वामी करून घेतील. फक्त नामस्मरण तुम्ही जेवढं होईल तेवढं जास्त करत राहा. बाकी काय जी सेवा करायची आहे ती आपोआप तुमच्या मनात स्वामी जागृत करतील की ही सेवा केली पाहिजे. आपापल्या मनातच येत असते ताई.
हो.
हं. चालेल ताई. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा ताई, मग मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, चालेल. हां? तुम्हाला पण आणि ऐकणाऱ्यांना प्रत्येकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्यातर्फे सुद्धा सर्वांना.
हां, चालेल ताई, अनुभव खूप सुंदर आहे, शेअर करते मी ताई. हां.
हा, धन्यवाद ताई. श्री स्वामी.
हां, चला, श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंच्या आयुष्यात स्वामींनी किती सुंदर असा चमत्कार केलेला आहे. बघा, एखादी इच्छा स्वामींकडे मागावी आणि स्वामींनी ती पूर्ण करावी, असेच आपल्या सर्वांचे श्री स्वामी समर्थ आहेत. प्रत्येक वेळी आपल्या भक्तांना मदत करणारे आणि लहानातली लहान असो किंवा मोठ्यातला मोठी एखादी गोष्ट असो, जर मनापासून स्वामींकडे जर मागितली ना तर स्वामी हे लगेचच आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतच असतात. आणि नेहमीच आपले भक्त किंवा जे स्वामी सेवेकरी आहेत ते स्वामींना आपल्या आईच्या किंवा वडिलांच्या रूपात हे नेहमीच पाहत असतात. आणि नेमके त्याच पद्धतीने स्वामी देखील आपल्या भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून देखील जात असतात. जसे आई वडील आपल्या मुलांची इच्छा पूर्ण करत असतात, तसे स्वामी देखील आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छाही पूर्ण करत असतात. तर खरोखरच या ताईंचा जो अनुभव आहे तो मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी तुम्हाला नंबर लिहून दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला अनुभव जेव्हा शेअर होतो ना तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला जाणार आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे, कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी वाढवायचे वाढवण्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिला तेच अनुभव पुढे शेअर करून स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. मग तुम्हीच विचार करा, जेव्हा तुम्ही सतत स्वामींचं नामस्मरण करत राहाल तेव्हा तुमच्या आसपास नेहमी स्वामी राहतात. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.